आंगणेवाडीजवळ तयार प्लॉटसह बजेट हाऊस फक्त 17,25,000मध्ये. बँक कर्ज उपलब्ध, त्वरित ताबा. संपर्क स्वामीश्री 9987141777 किंवा 9403802777.
sindhudurg Ratnagiri मतदारसंघ भाजपचाच आणि भाजपचाच उमेदवार लढेल. कोण असेल पक्ष सांगा, कोण असेल पक्ष सांगेल, पण भाजपच लढणार. लुडबुड कोणी करू नये. मी मागे घेतलं नाही, मी कोणाशी बोलायला गेलो नाही याबद्दल कोणालाही, माझ्याही नेत्याला मला तिकीट द्या बोललो नाही. बाकीच्यांना बोलत सोडा, माझ्या आयुष्यात तो माझा गुणधर्म, आयुष्यात एवढी पदं मिळाली ना, मला तिकीट द्या, मला पद द्या सांग, न मागता मिळालेलं आहे. त्यामुळे बातम्या देताना जरा विचार करा, विचार करा. कारण मला कोणी विचारलं नाही. आणि मी भाजपची हा तो मतदारसंघ आहे आणि भाजपने ना माझं नाव जाहीर केल्यास मी लढणार आणि जिंकणार. तेव्हा पत्रकार परिषद घेऊन तुमचं तोंड गोड. धन्यवाद.
एक बार हिंदी में ब्रीफ कर दीजिए, उद्धव ठाकरे ने रामलीला मैदान में तड़ीपार जैसे शब्दों का इस्तेमाल किया. अरे.
एक जण बोले.
एका एकाने विचारा, एका एकाने. मराठी, मराठी, मराठी आहे.
दादा, तुम्ही म्हणालात sindhudurg Ratnagiri
अरे भाई, आप आगे आगे आ रहे मत आइए.
दादा, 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 तुम्ही म्हणालात sindhudurg Ratnagiri Lok Sabha मतदारसंघामध्ये भाजपच लढणार, मात्र दुसरीकडे उदय सामंत यांनी उद्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. या.
बोलू दे. काय, प्रत्येक पक्षाला अधिकार आहे तो बैठक बोलवली. आम्ही पण बोलवली उद्या. मी चाललोय ना त्यासाठी. बैठकी बोलवतो ना. तुला धैकाला माहितीये का? आमच्या गावागावात होतो. तसं उदयचं तिकडे, आमचं इकडे. संकासूर कोण आहे मला माहिती.
पण दादा, उदय सामंत यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे, उदय सामंत यांचा आजची, दादा, उदय सामंत यांची आजची प्रतिक्रिया हीच होती की हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे, स्थानिक खासदार.
कुठली शिवसेना?
शिंदेची शिवसेना.
विनायकराव कुठली शिवसेनेचा? यांचा आहे का? या शिवसेनेचा एकनाथ शिंदेचा आहे का? किती कार्यकर्ते आहेत भाजपाचे तिकडे? जिल्हा परिषद, जिल्हा बँक, सगळ्या नगरपालिका, तिथे आमदार, हे सर्व एवढी ताकद असताना आम्ही सोडणार का तो मतदारसंघ? हा अजिबात सोडणार नाही. आणि कोण उमेदवार, मला नाव सांगा जरा.
किरण सामंत यांचं नाव चर्चेत येत आहे.
उदय सामंतचा. अरे बाप, तर त्याची माहिती घ्या आणि तुम्ही मला माहिती मला त्यांच्या नावाला विरोध नाही, पण मी सांगतो या इथे बीजेपीचाच उमेदवार आहे.
दादा, तुम्ही महत्वपूर्ण विधान केलं की Ratnagiri sindhudurg मतदारसंघ भाजपाचाच आहे. जर माझी उमेदवारी घोषित केली तर मी जिंकून देखील येईल.
मला शब्द बघ, मला उमेदवार म्हणून घोषित केलं तर, माझी केलं, मला उमेदवार घोषित केली तर मी लढवलं.
दादा, Ratnagiri sindhudurgचा जो सस्पेन्स आहे, महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा मतदारसंघांपैकी Ratnagiri sindhudurg मतदारसंघाची सर्वाधिक जास्त चर्चा आहे, तर त्याचा सस्पेन्स कधी मिटणार आहे? तुम्ही वरिष्ठ नेत्यांशी या संदर्भात काय बोललात का? किंबहुना वरिष्ठ नेत्यांनी
नाही, तू कशा लांब लचक लग्न झालं कधी
Sir sir sir
काय काय काय
स्पेसिफिक प्रश्न आहे, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी, देवेंद्रजींनी किंवा दिल्लीच्या नेत्यांनी तुम्हाला Ratnagiri sindhudurgसाठी कामाला लागा किंवा तुम्हाला हिरवा कंदील दिलाय का? दादा, स्पेसिफिक.
त्याला किती वर्ष झाली?
10 वर्ष.
मला राजकारणात 56 वर्ष. ऐकलं, मी पण काही ज्या पदावर गेलो ना ते याला एवढे वर्ष लागले. आपल्याला मी सांगतो, मला नेत्यांनी कोणी सांगितलं, माझा पक्ष, माझ्या पक्षाची क्षमता प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक राज्यात चांगला अभ्यास आहे आणि म्हणून तो मतदारसंघ आपला असला पाहिजे. नेत्यांना माझ्या माहिती ऐकून दिली पाहिजे. म्हणजे कोणाचं वजन हे नेत्यांना माहिती. हे ज्या ते बोललो, माझं नाव जाहीर झालं, मी लढणार, माझा नेत्यांवर विश्वास आहे, विश्वास. पण त्यांनी जो निर्णय केला, मी नड्डाजींना सांगून आलो निवडणूक घोषित व्हायच्या आत, आप जो जिम्मेदारी देंगे वो मैं एक्सेप्ट करूंगा. आणि त्यामुळे ना कोणीतरी विचारायला सांगितलं म्हणून मला माहिती आहे काही प्रश्न सांगितले, हे विचार राणे, मग राणे, मग आम्हाला तेवढं बरं राणे असं बोलले. माझ्या नेत्यांनी जे सांगितलं असेल गोपनीय ते मी उघड करणार. पण एकदा म्हटलं तर सांगितलं, एवढंच नाही.
Rane sir, Hindi में, सर हिंदी में दो सवाल है। सर हिंदी में दो सवाल है। एक
अरे हिंदी में 400 हे
सिर्फ दो, एक Ratnagiri sindhudurg सीट को लेकर जो विषय चल रहा है,
दादा, पहिले मराठी होता. दादा, दादा, पहिलं मराठी होता. दादा, मराठी होता.
विचारते ना काय
दादा, ते हिंदी विचारतात, मराठी होत्या पहिले.
Ratnagiri sindhudurg सीट को लेकर जो चर्चाएं चल रही है, अभी तक सीट तय नहीं है। एक तो सवाल यह है, इस पर आपका क्या कहना है? दूसरा ये जो उद्धव ठाकरे ने रामलीला मैदान में तड़ीपार जैसे शब्दों का इस्तेमाल किया पीएम के खिलाफ, उस पर क्या कहना है?
नहीं आएगा. ये कहा उसकी जानकारी दी कि देखो उनको एक तो मैनर्स नहीं है, किसको क्या कहना है, उनकी औकात नहीं है पीएम के ऊपर क्रिटिसाइज करना और तड़ीपार जैसी भाषा उन्हें जो यूज की है ना, उनकी औकात नहीं है। तो एक आदमी जो अभी एक सीएम है, मातों से बाहर नहीं निकलता है, तो खाली पीएम को इस तरह तड़ीपार। हमारे 303 है, 303 एमपी है, महाराष्ट्र और देश में हमारी सत्ता है और तड़ीपार किसको किया जाता है? उनका 5 है, 5 एमपी, हमारा 303, ये इनका 5 में से एक चुनाव में 0 आएगा, ये तड़ीपार होने वाला।
Ratnagiri sindhudurg सीट को लेकर क्या कहना है? Ratnagiri sindhudurg सीट को लेकर क्या कहना है?
sindhudurg और Ratnagiri, इनका नाम डिक्लेयर होना बाकी है। कल तक उम्मीदवार का नाम बाहर आ जाएगा और बाहर आने के बाद जिसका नाम आ जाएगा वो काम पे लग जाएगा। sindhudurg Ratnagiri मतदारसंघ भाजपचा आणि भाजपचाच उमेदवार लढेल. कोण असेल पक्ष सांगा, कोण असेल पक्ष सांगेल, पण भाजपच लढणार. लुडबुड कोणी करू नये. मी मागे घेतलं नाही, मी कोणाशी बोलायला गेलो नाही याबद्दल कोणालाही, माझ्याही नेत्याला मला तिकीट द्या बोललो नाही. बाकीच्यांना बोलत सोडा, माझ्या आयुष्यात तो माझा गुणधर्म, आयुष्यात एवढी पदं मिळाली ना, मला तिकीट द्या, मला पद द्या सांग, न मागता मिळालेलं आहे. त्यामुळे बातम्या देताना जरा विचार करा, विचार करा. कारण मला कोणी विचारलं नाही आणि मी भाजपची हा तो मतदारसंघ आहे आणि भाजपने ना माझं नाव जाहीर केल्यास मी लढणार आणि जिंकणार. तेव्हा पत्रकार परिषद घेऊन तुमचं तोंड गोड. धन्यवाद.
दादा,
एक बार हिंदी में ब्रीफ कर दीजिए, उद्धव ठाकरे ने रामलीला मैदान में तड़ीपार जैसे शब्दों का इस्तेमाल किया.
दादा, तुम्ही
अरे
एका एकाने विचारा, एका एकाने. मराठी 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 आधी.
दादा, तुम्ही म्हणालात sindhudurg Ratnagiri
अरे भाई, आप आगे आगे आ रहे हैं, मत आइए.
दादा, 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 तुम्ही म्हणालात sindhudurg Ratnagiri लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपच लढणार, मात्र दुसरीकडे उदय सामंत यांनी उद्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. या.
बोलू दे, काय प्रत्येक पक्षाला अधिकार आहे तो बैठक बोलवली, आम्ही पण बोलवली उद्या, मी चाललोय ना त्यासाठी बैठकी बोलवतो ना. तुला धैकायला माहितीये का? आमच्या गावागावात होतो.
उदयचं तिकडे, आमचं इकडे. संकासूर कोण आहे मला माहिती.
पण दादा, उदय सामंत यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे, उदय सामंत यांचा आजची, दादा, उदय सामंत यांची आजची प्रतिक्रिया हीच होती की हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे, स्थानिक खासदार.
कुठली शिवसेना?
शिंदेची शिवसेना.
विनायक राऊत कुठली शिवसेनेचा? यांचा आहे का? या शिवसेनेचा एकनाथ शिंदेचा आहे का? किती कार्यकर्ते आहेत भाजपाचे तिकडे? जिल्हा परिषद, जिल्हा बँक, सगळ्या नगरपालिका, तिथे आमदार, हे सर्व एवढी ताकद असताना आम्ही सोडणार का तो मतदारसंघ? हा अजिबात सोडणार नाही. आणि कोण उमेदवार म्हणून नाव सांगा जरा.
किरण सामंत यांचं नाव चर्चेत येत आहे.
अरे बाप, त्याची माहिती घ्या आणि तुम्ही मला माहिती.
दादा, तुम्ही
मला त्यांच्या नावाला विरोध नाही, पण मी सांगतो या इथले बीजेपीचाच उमेदवार आहे.
दादा, तुम्ही महत्वपूर्ण विधान केलं की Ratnagiri sindhudurg मतदारसंघ भाजपाचाच आहे. जर माझी उमेदवारी घोषित केली तर मी जिंकून देखील येईल.
मला शब्द बघ, मला उमेदवार म्हणून घोषित केलं तर, माझी केलं, मला उमेदवार घोषित केली तर मी लढवलं.
दादा, Ratnagiri sindhudurg चा जो सस्पेन्स आहे, महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा मतदारसंघांपैकी Ratnagiri sindhudurg मतदारसंघाची सर्वाधिक जास्त चर्चा आहे, तर त्याचा सस्पेन्स कधी मिटणार आहे? तुम्ही वरिष्ठ नेत्यांशी या संदर्भात काय बोललात का? किंबहुना वरिष्ठ नेत्यांनी
नाही, तू कशा लांब लचक लग्न झालं कधी
स्पेसिफिक प्रश्न आहे, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी, देवेंद्रजींनी किंवा दिल्लीतल्या नेत्यांनी तुम्हाला Ratnagiri sindhudurg साठी कामाला लागा किंवा तुम्हाला हिरवा कंदील दिलाय का? दादा, स्पेसिफिक.
त्याला किती वर्ष झाली?
10 वर्ष.
मला राजकारणात 56 वर्ष. ऐकलं, मी पण काही ज्या पदावर गेलो ना ते याला एवढे वर्ष लागले. आपल्याला मी सांगतो, मला नेत्यांनी कोणी सांगितलं, माझा पक्ष, माझ्या पक्षाची क्षमता प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक राज्यात चांगला अभ्यास आहे आणि म्हणून तो मतदारसंघ आपला असला पाहिजे. नेत्यांना माझ्या माहिती ऐकून दिली पाहिजे. म्हणजे कोणाचं वजन आहे हे नेत्यांना माहिती. हे ज्या ते बोललो, माझं नाव जाहीर झालं, मी लढणार, माझा नेत्यांवर विश्वास आहे, विश्वास. पण त्यांनी जो निर्णय केला, मी नड्डाजींना सांगून आलो निवडणूक घोषित व्हायच्या आत, आप जो जिम्मेदारी देंगे वो मैं एक्सेप्ट करूंगा.
आणि त्यामुळे ना कुणीतरी विचारायला सांगितलं म्हणून मला माहिती आहे काही प्रश्न सांगितले हे विचार राणे, मग राणे मग आम्हाला तेवढं राणे असं बोलले. माझ्या नेत्यांनी जे सांगितलं असेल गोपनीय ते मी उघड करणार. पण एकटा म्हटलं तर सांगितलं, एवढंच नाही.
Rane sir, Hindi में सर, हिंदी में दो सवाल है सर, हिंदी में दो सवाल है। एक
अरे हिंदी में चार
मराठी
मराठी.
Ratnagiri sindhudurg सीट को लेकर जो विषय चल रहा है,
दादा पहिला मराठी होता दादा, मराठी होता दादा, ते हिंदी विचारतात,
विचारते ना काय
Ratnagiri sindhudurg सीट को लेकर जो चर्चाएं चल रही है, अभी तक सीट तय नहीं है।
मराठी होत्या पहिले.
एक तो सवाल यह है, इस पर आपका क्या कहना है? दूसरा ये जो उद्धव ठाकरे ने रामलीला मैदान में तड़ीपार जैसे शब्दों का इस्तेमाल किया पीएम के खिलाफ, उस पर क्या कहना है?
नहीं आएगा. ये कहा उसकी जानकारी दी कि देखो उनको एक तो मैनर्स नहीं है, किसको क्या कहना है, उनकी औकात नहीं है पीएम के ऊपर क्रिटिसाइज करना और तड़ीपार जैसी भाषा उन्हें जो यूज की है ना, उनकी औकात नहीं है. तो एक आदमी जो अभी एक सीएम है, मातों से बाहर नहीं निकलता है, तो खाली पीएम को इस तरह तड़ीपार. हमारे 303 है, 303 एमपी है, महाराष्ट्र और देश में हमारी सत्ता है और तड़ीपार को किसको किया जाता है? उनका 5 है, 5 एमपी, हमारा 303, ये इनका 5 में से एक चुनाव में 0 आएगा, ये तड़ीपार होने वाला.
Ratnagiri sindhudurg सीट को लेकर क्या कहना है?
Ratnagiri
Ratnagiri sindhudurg सीट को लेकर क्या कहना है?
sindhudurg और Ratnagiri इनका नाम डिक्लेयर होना बाकी है. कल तक उम्मीदवार का नाम बाहर आ जाएगा और बाहर आने के बाद जिसका नाम आ जाएगा वो काम पे लग जाएगा.
सर, एक
राणे साहेब,
ये कहती है कि हम सेकुलर पार्टी है.
एक एक पारस पारस पारस.
सर, कांग्रेस पार्टी लगातार ये कहती है कि हम सेक्युलर पार्टी है. इस बार जो लोकसभा चुनाव के लिए उन्होंने उम्मीदवारों की सूची जारी की है, उसमें एक भी मुस्लिम समाज के व्यक्ति को ऐड नहीं किया गया है, वो एक भी सूची में उनका नाम नहीं है. और बीजेपी पे लगातार ये कहा जाता है कि वो सेक्युलर पार्टी नहीं है और मुसलमान जो वर्ग होता है उनको वो आगे नहीं लाते हैं. क्या कहेंगे आप?
मगर हम तो मुस्लिमों को चांस देते हैं और काफी नेता जन है बीजेपी में है ना?
हे दादा,
सर,
काँग्रेसच्या आधी
सर, उसमें एक भी प्रत्याशियों के नाम नहीं है.
ये तो कांग्रेस नहीं देता, उसको हम क्या करेंगे? मगर हम तो चाहेंगे कि हमारे हम देखो हिंदू हो मुस्लिम हो, अच्छा कार्यकर्ता हो, कैपेबल होगा एमपी के लिए तो हम उनको देते हैं.
सर, मीरा भाईंदर की, सर, मीरा भाईंदर की एक कंपनी है, स्टेट इन्वेस्टमेंट कंपनी, ये सालों से एनओसी के नाम पर लगातार सर, आप 2008 में
एका एकाने विचार. विनोद जी, विनोद, विनोद.
Sir, the state investment company Mira Bhayandar की कंपनी है, एनओसी के नाम पे सालों से मीरा भाईंदर के लोगों को ठग रही है. 2008 में आप रेवेन्यू मिनिस्टर रहे थे, अब राधाकृष्ण विखे पाटिल ने जांच के आदेश दिए हैं, क्या कहना चाहेंगे?
मुझे मालूम नहीं, हर कंपनी ऑर्डर, मैं 12 साल रेवेन्यू मिनिस्टर था, तो 12 साल में जिसको इसको अनुमति दी, मैं क्या डायरी रखा है क्या, लिस्ट रखा है, मुझे मालूम नहीं है.
विनोद.
जानकारी लेऊंगा और अभी के रेवेन्यू मिनिस्टर ने जांच किया, वो करने दे.
विनोद जी, विनोद.
Sir,
एका एकाने, विनोद, विनोद जी.
देखिए, एक डजन उम्मीदवार sindhudurg Ratnagiri के लिए खड़ा रहना चाहते हैं, एक डजन, उसमें एक हो गए, मगर बीजेपी कैपेबल आदमी को उधर उम्मीदवार बनाएंगे और बीजेपी का हक है वो मतदार संघ का बीजेपी का.
शिवसेनेचा उमेदवार
आपके नेता संजय सिंह को बेल मिली है, ईडी ने इस बार अपोज भी नहीं किया है. आपके नेता संजय सिंह को बेल मिली है.
सर, आम आदमी पार्टी.
राज्यसभा सांसद संजय सिंह.
सर,
अभिषेक, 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 एक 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 प्रश्न विचारू. अभिषेक.
से जुड़ा ही सवाल है कि बीच में किरण सामंत ने वहां पर एक प्रस्ताव पास किया था कि अगर किरण सावंत को सीट नहीं मिलती है तो वो वहां पर बीजेपी के उम्मीदवार का समर्थन नहीं करेंगे. एनसीपी और शिवसेना के कई लोगों को लेकर के वो Ratnagiri इस तरीके का प्रस्ताव, इसको कैसे देखते हैं?
कैसे देखते? अच्छा, देखिए, कोई भी खड़ा रहे, कुछ भी करना, हमें फर्क नहीं पड़ता. हम जिले में हो गए ना, तो इस टाइप का वक्तव्य उसने करके बताए.
विनोद जी.
हम जाएंगे, कल जाए, उसके बाद में आप उनको फोन करो, जरा बाहर आके जरा बात करो.
विनोद, विनोद, एक आहे विनोद जी.
सर, सर.
विनोद, विनोद जी, विनोद जी, विनोद जी.
सीट जी आहे, जर शिंदे गटला गेली तर तुम्ही युती धर्मचा पालन करणार का?
मी भाजपात आहे आणि भाजपा आतापर्यंत युतीचा धर्म पाळत आलाय. आणि मी ज्या पक्षात असतो 99 नाही, 100% असतो. मी 99 पक्षात नसतो, 100%. त्यामुळे पालन करणार.
राहुल, राहुल.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.